तरी पोरग बसून खात होतं ना.
बरं, मी काय म्हणतो साहेब, मला तुम्ही प्रश्न विचारलेला एक मिनिट, ते म्हणतात आम्ही पार्सल देत नाही. तर मी त्यांच्याकडे एक 8 दिवस झाले एक अर्ज केला आहे काही मला तुमचा 15 दिवसाचा डेटा पाहिजे, फुटेज. मी त्यांना एक अर्ज दिलेला आहे, बाईक पडलं आहे. तर मग त्यांनी मला एवढ्या दिवसामध्ये देवस्थान ट्रस्टनी मिटिंग लावून किंवा त्या अध्यक्षांनी, जे अध्यक्ष आहेत संजू ढेकणे कोण, मग त्यांनी का नाही सांगितलं की बा त्यांना काय पाहिजे ते फुटेज द्या म्हणून. तुम्ही एक जर फुटेज पाहिलं त्याच्यामधलं, माझ्या ते फुटेज तसंच आहे, त्या फुटेजमध्ये एका फुटेजमध्ये असं आहे का तो सदाशिव ताम्हणे ना ते पातीला उसकतोय, असं जेवणाचं पातीला हात घालतो आणि खातो डायरेक्ट. म्हणजे ती येणारे भाविकांना उष्ट अन्न खायला देता तुम्ही. तुम्हाला जर अन्न जर चाखायचंच असेल तर एक पळी घेणे, ती हातावर घेणे आणि ते चाखून पाणी ते पदार्थ बनवले का नाही बरोबर.
व्हिडिओ आहे का तुमचा? व्हिडिओ आहे?
पुढं जातीव बोलत येत ना.
तुम्ही बघा वाटलंच तर ते फुटेज जे आहे ना, ते जे फुटेज आहे ना, दुसरं फुटेज जिथून माझ्या मुलाला हाकलून काढलं त्याच्यानंतर जे फुटेज घडले ते बाकीच्या फुटेजमध्ये तुम्ही पण बघा.
नाही, मोबाईलमध्ये घेता येईल ते फुटेज त्यांचं.
मी स्वतः फुटेज पाहिले त्या.
अन्नप्रसाद हा उष्टा केला जातो असा तुमचा आरोप आहे.
हा मग आहे ना आरोप, आपला सहज आरोप आपण म्हणणारच आरोप आहे, कारण मी पाहिले डोळ्यांनी, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेले ते फुटेज. का त्याच्यामध्ये सदाशिव ताम्हणे ते 2 पातेले तिथं ते कुकरवरती ठेवलेले आहेत, त्याच्यावरती सिगडीवरती तो स्वतः हातानं जातो आणि ते पातेली बाजूला सारून हात घालून तो अन्न काढतो.
बर.
कधीचा विषय साधारणतः?
या आत्ताच या ऑर्डर सिटीमध्येच घडलेलं आहे, त्याच फुटेजमध्ये येते हे 29 तारखेला.
किती दिवसाच्या पूर्वीचा?
हा
त्या दिवशी तुमच्या मुलाबद्दल विषय घडला.
हा जे मुलांना जी त्यांच्या माझ्या मुलाला जी हीन वागणूक दिली ना खालच्या दर्जाची, त्याच दिवशी आहे त्याच फुटेजमध्ये.
ते फुटेज तुम्ही पोलिसांना दिले?
हो.